श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आषाढी एकादशीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आषाढी एकादशीचं नेमकं महत्त्व काय आहे आणि आषाढी एकादशीचं व्रत जर का तुम्ही करत असाल तर कोणत्या चुका तुमच्या हातून या दिवशी घडणार नाही आहेत, ह्या गोष्टींची काळजी, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदाची म्हणजेच 2024 या सालामधली आषाढी एकादशी ही 17 जुलै बुधवार रोजी आहे. सगळ्यात आधी जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा आपण जर का काही गोष्टी पाळल्या तर एकादशी व्रताचं निम्मं तरी पुण्य आपल्याला मिळतं असं म्हणतात. मी स्वतः पंढरपूरची आहे. भगवान पांडुरंग ज्या गावामध्ये वसलेले आहेत त्या गावची मी असल्यामुळं मला थोडासा अधिकच अभिमान माझ्या माहेरचा वाटतो. पंढरपूर माझं माहेर आहे आणि 28 युग भक्तांच्या हाकेसाठी विटेवर उभा असलेला पांडुरंग साक्षात पाहिलेलं आहे. अगदी लहानपणापासून पांडुरंगाचं मूर्तिमंत रूप डोळ्यामध्ये साठवतच आमचं बालपण गेलं आणि आम्ही मोठे झालो. जेव्हा कधीही पंढरपूरला जाऊ किंवा आपण पंढरपूरचे आहेत हे सांगताना अजूनही तितकाच अभिमान वाटतो. आषाढी एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशी ही 4 वाऱ्यांमधली सगळ्यात मोठी वारी समजलं जातं आणि चारही वाऱ्यांना आपल्या वारकऱ्यांचा जो ओघ असतो पांडुरंगाकडे येण्याचा तो अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणात असतो. पण सगळ्यात महत्त्वाची वारी म्हणजे आषाढी वारी. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येनं वारकरी भक्त पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यामधल्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला देवशयनी किंवा आषाढी एकादशी असं म्हणतात. आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. या दिवसापासून भगवान विष्णू म्हणजे पांडुरंग, अर्थातच भगवान विष्णूंचा अवतार आहे पांडुरंग आणि कृष्ण अवतार सुद्धा सगळे एकच अवतार आहे, कारण कृष्ण अवतार सुद्धा भगवान विष्णूंचा मानला गेला आहे आणि त्याच पद्धतीनं पांडुरंग सुद्धा साक्षात विष्णूचा अवतार आहेत. आणि या दिवशी आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत 4 महिने भगवान विष्णू हे निद्रिस्त अवस्थेत जातात, निद्रिस्त अवस्थेत जातात, ते झोपतात. म्हणून या दिवशी देव निद्रिस्त होतात, म्हणून याला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलेलं आहे. जर का तुम्ही या दिवशी उपवास केला तर ह्या उपवासाचं अत्याधिक फळ हे तुम्हाला मिळतं, तुमच्या अडीअडचणी दूर होतात. सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ एकादशीचं व्रत मानलं गेलेलं आहे. आणि एकादशीमधली जी 15 दिवसाची एकादशी असते, महिन्यातून 2 एकादशा येतात. 15 दिवसांची एकादशी जे लोक करतात ते अत्यंत पुण्यवान असतातच, त्यांना त्यांचं फळ हे मिळतंच एकादशीचं व्रत केल्याचं. पण जर का तुम्हाला 15 दिवसाची एकादशीचं व्रत जमत नसेल, उपवास करणं जमत नसेल, शक्य नसेल, तर किमान वर्षातून येणाऱ्या 4 एकादशी महत्त्वाच्या, आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री एकादशी, ह्या 4 वाऱ्या असतात पांडुरंगाच्या. त्यातले सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे 4 एकादशा असतात या.
तर सगळ्यात महत्त्वाची जर का आषाढी एकादशी जर का तुम्ही केली किंवा 4 जर का जमत असल्या वर्षातून तर त्या चारही एकादशा जर का केल्या तर तुम्हाला 15 दिवसाची एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. पण ह्या दिवशी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. कुठल्या गोष्टी आपण चुकूनही या दिवशी करायच्या नाही आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. पुढं आणखीन काही इंटरेस्टिंग माहितीसुद्धा पंढरपूरची मला तुम्हाला सांगायला खूप आवडेल. पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन आले असाल आणि अशाच पद्धतीची छान छान गोष्टी माहिती जर का तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांडुरंगाला तुळस अत्यंत प्रिय आहे. पंढरपूरमध्ये कधी तुम्ही नामदेव मंदिराच्या नामदेव पायरीच्या साईडला म्हणजे पांडुरंगाच्या तिथंच पश्चिम द्वार आणि त्याच्या पाठीमागे पांडुरंगाचं जे मंदिर आहे तिथं स्वतः नामदेव पायरी आहे. स्वतः नामदेव महाराजांनी तिथं संजीवन समाधी ही घेतलेली आहे. नामदेव पायरी असं का म्हणतात तर तुम्हाला माहीत आहे संत नामदेव हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. त्यांची पुण्यतिथीसुद्धा जवळ येत आहे, त्यामुळं नामदेवांबद्दल माहिती तुम्हाला मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये सांगेल. तर नामदेव जे होते ते पांडुरंगांचे अत्यंत निस्सीम भक्त होते. निस्सीम म्हणजे अगदी त्यांच्या भक्तीची अजिबात सीमा नव्हती. तर त्यांनी असा निर्णय घेतला की मी पांडुरंगाच्या मंदिराच्या पायरीखाली संजीवन समाधी घेतो, तिथं पायरी बांधायची आणि पांडुरंगाचा येणारा प्रत्येक भक्त हा या पायरीवर पाय ठेवून तो पांडुरंगाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला जाईल आणि त्या भक्ताच्या पायाची धूळ ही माझ्या डोक्यावर पडेल. अर्थातच त्यांनी जिथं समाधी घेतलेली आहे तिथं नामदेव पायरी अजूनही ओळखली जाते. कधी तुम्ही पंढरपूरला गेलात विठ्ठलाच्या दर्शनासाठी तर सगळ्यात आधी नामदेव पायरीला दर्शन घ्यायचं असतं आणि नंतर विठोबाच्या दर्शनाला जायचं असतं. तर आपल्या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या भक्तांच्या पायाची धूळ आपल्या डोक्यावर पडावी म्हणून संत नामदेवांनी साक्षात पांडुरंगाच्या मंदिराच्या पायरीच्या खाली पहिली जी पायरी आहे विठ्ठल मंदिराची तिथं समाधी घेतलेली आहे आणि म्हणूनच ते इतके पावन आणि इतके अमर तिथंच झालेले आहेत, त्यांना आपण विसरू शकत नाही. नामदेव मंदिरात नामदेवांचं दर्शन घेतल्याशिवाय पांडुरंगाला कुणी जात नाही. चंद्रभागेच्या आंघोळीनंतर सगळ्यात आधी नामदेव पायरीचं दर्शन आणि त्यानंतर विठ्ठलाचं दर्शन होतं. तर पांडुरंगाला अतिशय तुळस प्रिय आहे विठ्ठलाला. पंढरपूरमध्ये त्या साईडला तुम्ही गेला तर तुळशीचे हार असे पांडुरंगाच्या गळ्यामध्ये, विठ्ठल रखमाईच्या गळ्यामध्ये हे घातले जातात. आणि पांडुरंगाचा जो प्रत्येक नैवेद्य असतो, भगवान विष्णूंचा जो नैवेद्य असतो किंवा आपल्या कृष्णाचा जो नैवेद्य असतो त्यावर, त्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय तो नैवेद्य हा पूर्ण होऊ शकत नाही. आणि पांडुरंगाला तुळस ही अत्यंत प्रिय असल्यामुळं आपण तुळशीचा हार जरी वाहू शकलो नाही तरी तुळशीचं जे पान आहे ते आपण पांडुरंगाला नक्कीच वाहू शकतो. पण एकादशीच्या दिवशी तुळस तोडणं, तुळशीचं पान खोडणं हे वर्ज्य आहे. अर्थातच तुळशीचं पान तोडायचं आपल्याला या दिवशी नाही आहे.
तुम्हाला माहीत आहे का, तुळस कधीही शिळी होत नाही. जर का तुळशीचं पान तुम्ही आदल्या दिवशी जरी तोडून ठेवलं तरी ती तुळस शिळी होत नाही. आपल्याला एकादशीच्या आदल्या दिवशी हे तुळशीपत्र घरामध्ये आणून ठेवायचं आहे. वाटल्यास ओल्या कपड्यामध्ये जर का ठेवलं ते थोडंसं झाकून तर ते अतिशय फ्रेश राहतं. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाची चूक जे सगळे लोक सर्रास करतात, त्यांच्या लक्षात येत नाही की तुळशीपत्र तोडायचं नाही आहे, तर ती चूक आपल्या हातून होते आणि त्याचं काही ना काही पातक आपल्याला लागतं. म्हणजे आपल्याला एकादशीचं संपूर्ण फळ हे मिळत नाही आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीपत्र या दिवशी तोडायचं नाही आहे. तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीला आपल्याला सक्तीनं ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन जर का तुम्ही केलं नाही तर त्या उपवासाचं फळ हे तुम्हाला मिळत नाही. असं म्हणतात की कुठल्याही एकादशीच्या तिथीला तुम्ही ब्रह्मचर्य हे पाळलं पाहिजे. पती पत्नींमध्ये जर का एकादशीच्या दिवशी संबंध घडून आले तर त्याचं पातक हे आपल्याला भरपूर प्रमाणात लागतं आणि त्याचे दोषसुद्धा लागतात. त्यामुळं एकादशी तिथीला पती पत्नींनी कायम हे ब्रह्मचर्याचं पालन हे केलं पाहिजे. त्याच पद्धतीनं तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थांचं सेवन हे करायचं नाही आहे. तामसिक अर्थातच मांस, मटण, मच्छी आणि तांदूळ. तांदूळ ह्या तामसिक पदार्थांमध्ये येत नाही, पण एकादशीला तांदूळ खात नाही. त्याची कथा आहे की एकादशीला असं म्हणतात की तांदळामध्ये पाप लपून बसलेलं असतं. त्यामुळं कुठं आपण एकादशीला कुठंही आपण भाताचा वापर किंवा भातापासून तयार होणाऱ्या गोष्टी या आपण खाऊ शकत नाही, कारण भात हा एकादशीला अजिबात चालत नाही. एकादशीच्या दिवशी जर का तुम्ही निर्जळी उपवास केला तर तुम्हाला कित्येक पटींनी फळ हे तुम्हाला त्या गोष्टीचं मिळतं. पण जर का तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही साधा उपवास केला तरी चालेल. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी, कुठल्याही एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही आहे. तुळशी माता या दिवशी व्रतस्थ असते, तिचा निर्जळी उपवास असतो, निर्जळी व्रत असतं आणि जर का आपण तिला त्या दिवशी पाणी घातलं तर काय होतं, तिचा उपवासाचा भंग होतो आणि त्या गोष्टीचं पातक हे आपल्याला कळत न कळत हे आपल्यावर लागतं. त्यानंतरची गोष्ट म्हणजे या दिवशी शक्यतोवर आपल्याला आपल्या घरामधले जे बाळकृष्ण असेल किंवा पांडुरंग रुक्मिणीची मूर्ती असेल तिला अभिषेक घालून आपल्याला षोडशोपचारे त्याची पूजा करायची आहे. या दिवशी शक्यतो पांढरी वस्त्र नेसली तर अधिक उत्तम. जर का तुमच्या घरामध्ये पांडुरंग रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुम्ही विष्णूंची मूर्ती असेल, विष्णू लक्ष्मीची, तिची पूजा करू शकता, कारण ते सुद्धा पांडुरंग रुक्मिणीचाच अवतार आहेत. ते जरी शक्य नसलं तरी प्रत्येकाच्या हिंदू घरामध्ये तरी प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्ण हा असतोच, तर आपल्याला बाळकृष्णाचं सुद्धा या दिवशी पूजा केली तरी चालेल. आणि पांडुरंग रुक्मिणी, विष्णू लक्ष्मी किंवा बाळकृष्ण यापैकी कोणत्याही देवतेची एका व्यवस्थित अभिषेक वगैरे करून तुम्ही दुधाने दह्याने अभिषेक घालू शकता, पंचामृताने अभिषेक घालू शकता. त्यानंतर अतिशय कोमट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्यानं स्वच्छ देव धुवून त्यांना पांढरं वस्त्र तुम्ही या दिवशी घालू शकता, तुळशी माळ घालू शकता, तुळशीचं एक पत्र त्यांना आपण वाहू शकतो. आणि पांडुरंगाला पांढरी फुलं ही प्रिय आहे, त्यामुळे पांढरी फुल तुम्ही पांडुरंगाला अर्पण करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही एकादशीच्या दिवशी आपण जरी पंढरपूरला जाऊ शकलो नाही तरी घरातल्या घरामध्ये तुम्ही अगदी मनापासून अशी पूजा केली तरी निश्चितच त्याचं फळ हे मिळणार आहे. आजची माहिती व्हिडिओची कशी वाटली मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक शेअर करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.